जिंतूर तालुक्यातील इटोली येथील सरपंच तथा भाजप पक्षाचे युवा नेते बालाजी सांगळे तसेच या ठिकाणी अनेक पशुपालक आलेले आहे. या मंडळीशी आपण संवाद साधणार आहे.
येथील चिमाजी हाके व त्याचे इतर साथीदार शे 1 ते 1.5 वर्षापासून इटलीच्या वन्य आपल्या जंगलाच्या बाजूला त्यांनी आखाडा टाकून त्यांच्या जवळपास मेंढ्या त्या ठिकाणी जंगलात चरत आहेत. आणि आमच्या इटलीच्या जे शेतकरी आहेत, ज्यांच्याकडं दोन, आपल्या इटलीमध्ये दोन गोशाळा आहेत की जे सरकारचं आज गोशाळेला संरक्षण आहे, पण त्या गोशाळा असताना त्या गोशाळेला आणि त्या गाईला त्या जंगलात चारा राहिला नाही, कारण मेंढी सगळी चाराच्या उद्ध्वस्त करते आणि त्याच्यामुळं त्या मेंढ्यामुळं चारा तर उद्ध्वस्त झाला, पण आमच्या गावातील जे ढोरं आहेत, गाई, म्हशी, जनावरं, त्यांना उपासमारीची वेळ आली. आणि वन्य प्राणी जे आहेत जंगलातले, रोही, हरण, हे डुकरं, हे सगळे शेतात शेतकरी
व्यवसाय आहे, त्या व्यवसायाला या चिमाजी हाकेमुळे त्रास होत आहे व गावातील उदरनिर्वाह ज्या मेंढ्यावर करतात त्यांना या गावकऱ्यांना व गावात गुरांना भरपूर त्रास आहे. त्यामुळे गावात आम्ही या निवेदनाद्वारे सर्व डिपार्टमेंटला आम्ही विनंती केली आहे की तुम्ही याला गावाच्या बाहेर काढून द्यावे.
जिंतूर तालुक्यातील इटोली येथे सरपंच घुगे व बालाजी सांगळे यांनी आता सांगितलेलं आहे की आम्ही प्रशासनाला एक निवेदन दिले असून निवेदनामध्ये त्यांनी नमूद केलेलं आहे की या ठिकाणी चिमाजी नावाचा जो गुराखी आहे त्याच्याकडे 2000च्या वर शेळ्या आहे आणि तो शेळ्या मागील अनेक महिन्यापासून त्या परिसरात ते वास्तव्यात असल्यामुळे या ठिकाणी असलेल्या गोरक्षणाचे जनावरं असतील किंवा इतर जनावरे असेल, त्यामुळे या ठिकाणी ज्या पण पशुपालक आहे त्यांच्या ज्या पण जनावरांसाठी खाद्य संपून जात आहे. त्यामुळे सर्व प्रशासनाला एवढीच विनंती यांच्याकडून आहे की या चिमाजीचा लवकरात लवकर या ठिकाणी या परिसरातून त्याला काढून देण्यात यावे म्हणून प्रशासनाकडे त्यांनी मागणी केलेली आहे. पुढील भाग हाच आहे की आता वन विभाग याच्याकडे कसं लक्ष देतो आणि त्याची कधी न कधी या इटोली भागातून त्याची सुटका करतात हे बघणे महत्त्वाचे ठरेल. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अली.